नमस्कार, PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. संडे स्पेशल रेसिपींमध्ये आज इथे आपण बनवलं आहे झणझणीत मटन रस्सा आणि मटन सुक्कं. आजची आपली रेसिपी अगदी झटपट बनणारी आहे, कारण मटन शिजायला वेळ लागतो. आपण इथे मटन कुकरमध्ये शिजवून घेतलंय, परंतु आपण पूर्ण कुकरमध्ये शिजवलेलं नाही आहे. ऐंशी टक्के आपण कुकरमध्ये शिजवले आणि राहिलेलं वीस टक्के आपण पातेल्यात शिजवणार आहोत. त्यामुळे अगदी चवही मटणाची खूप छान लागते आणि बनतही अगदी झटपट. इथे आपण एक किलो मटण घेतलंय, मटण स्वच्छ धुवून घेतलंय, हळद आणि मीठ लावून पंधरा ते वीस मिनिटांसाठी मॅरिनेट करून ठेवलंय. फोडणीसाठी इथे आपण एक मोठा कांदा घेतलाय, एकदम बारीक कापून तो थोडंसं तेल घालून कुकरमध्ये लाल कलर येईपर्यंत भाजून घेतलाय. आपलं मटणही मॅरिनेट झालेलं आहे, ते आता याच्यामध्ये घालून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मोठी करून दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला हे एकत्र चांगलं परतून घ्यायचंय. नंतर गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि परत पाच मिनिटांसाठी हे परतून घ्यायचं. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कांदा आणि मटण आपल्याला एकत्र दहा मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत मटणाला पाणी सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे, त्यामुळे एक दहा मिनिटांनंतर आपण याच्यामध्ये दोन वाट्या गरम पाणी घेणार आहोत. गरम पाणी घातल्यानंतर पुन्हा पाच मिनिटांसाठी एकत्र आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. पाच मिनिट मटण चांगलं उकळल्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करून दहा मिनिटांसाठी आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, फक्त दहा मिनिटांसाठीच मंद आचेवर मटण आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं आहे, त्यामुळे ते ऐंशी टक्के शिजलं जातं, जास्त पुढे जात नाही. राहिलेलं वीस टक्के आपल्याला या पद्धतीने पातेल्यामध्ये काढून पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे मटणाचा अर्कही भरपूर प्रमाणात निघतो आणि रश्श्याला चवही एकदम चांगली येते.
चांगली येते.
कुकर थंड झाल्यानंतर त्यातील जे ऐंशी टक्के शिजलेलं मटण आहे त्यातील अर्धा आपण सुक्कं बनवण्यासाठी काढून घेतले आणि राहिलेलं मग पातेल्यात शिजवले.
तिला शिजवले.
आपलं मटण व्यवस्थित शिजलं आहे. आता आपण मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी इथे एक वाटी खोबरं घेतलंय. खोबरं आपल्याला लाल कलर येईपर्यंत चांगलं खरपूस भाजून घ्यायचंय. इथे आपण तीन कांदे घेतले, तेही आपल्याला उभे पातळ कापून चांगले भाजून घ्यायचे. कांदा आपल्याला एकदम लाल कलर येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले घेतले तेही भाजून घ्यायचे.
घ्यायचे.
या मसाल्यांचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे, याने खूप छान स्वाद येतो भाजीला. त्याचबरोबर इथे आपण एक चमचा तीळ, एक चमचा जिरे आणि एक चमचा फुटाण्याची डाळही वापरली आहे. अर्धा चमचा खसखस घ्यायची आहे आणि हे सर्व कांद्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. याच्यामुळे अतिशय छान चव येते रश्श्याला. दोन इंच आलं आणि पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेत, त्याही याच्यामध्येच भाजून घ्यायचे. कांदा आणि हे सर्व मसाले आपल्याला एकत्र चांगले खरपूस भाजून घ्यायचेत आणि याच्यामध्ये आता आपण दोन हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तीही चांगली भाजून घेणार आहोत.
घेणार आहोत.
यातील अर्धा मसाला आपण सुक्कं बनवण्यासाठी थोडासा जाडसर वाटून घेणार आहे आणि राहिलेला एकदम बारीक रस्सा बनवण्यासाठी आपण वाटून घेणार आहोत.
वाटून घेणार आहोत.
या पद्धतीने एकदम बारीक वाटायचे. जे मटण आपण सुक्कं बनवणार आहे त्या मसाल्यामध्ये खोबरं कमी घालायचे आणि याप्रमाणे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचे.
घ्यायचे.
आता आपण रस्सा भाजीसाठी मसाला भाजून घेऊया. त्यासाठी इथे आपण एका कढईमध्ये एक वाटी तेल घेतले, त्याच्यामध्ये हा एकदम बारीक वाटलेला मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण याच्यामध्ये पाणी घालून एकदम बारीक असा हा मसाला वाटून घेतला आहे, त्यामुळे परतण्यासाठी थोडासा जादा वेळ लागतो. आपलं मटण व्यवस्थित शिजलं गेलं आहे. इथे मसाला आपल्याला एकदम खरपूस असा परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. या पद्धतीने तेल सुटेपर्यंत एकदम खरपूस असा आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये एक चमचा धना पावडर घालून घेऊया. एक चमचा बॅडगी पावडर घातली आहे कलरसाठी आणि घरगुती काळं तिखट घातलं आहे तीन चमचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या पद्धतीने पुन्हा तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं अळणी पाणी घालून घ्यायचं आहे. अळणी पाणी घातल्यानंतर पुन्हा हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि उकळलेल्या मटणामध्ये घालून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे आणि मटण पाच मिनिट चांगलं उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, सर्व मसाल्यांची चव रश्श्यामध्ये उतरली जाते आणि अतिशय चवदार असा आपला रस्सा बनतो. आपण इथे फुटाण्याची डाळ, खसखस, तीळ आणि थोडेसे जिरे वाटणात घातलेत, त्यामुळे अतिशय चवदार आपला रस्सा बनतो. आणि आपण जे खडे मसाले वापरलेत त्यामुळे अतिशय छान स्वाद येतो रश्श्याला. थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. आपलं मटण रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण सुक्क मटण बनवूयात. आपण मटण बनवण्यासाठी जो मसाला बनवलेला त्यातील अर्ध्यापेक्षा थोडासा कमी मसाला आपण जाडसर वाटून घेतलेला तोच आपण हे सुक्कं बनवण्यासाठी वापरणार आहोत. आणि एक टोमॅटो घेतले बारीक कापून ते वापरणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये इथे आपण पाच ते सहा चमचे तेल घेतले. तेल तापल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटो तेलामध्ये चांगलं परतल्यानंतर एक छोटंसं तमालपत्र घालून घ्यायचे आणि आता याच्यामध्ये थोडासा जाडसर वाटलेला जो मसाला आहे तो घालून घ्यायचा आणि चांगलं तेल सुटेपर्यंत एकजीव परतून घ्यायचे. मध्यम गॅसवर पाच ते सहा मिनिटांसाठी आपल्याला हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. सहा ते सात मिनिटे झाली आहेत, तेलही छान सुटले. आता याच्यामध्ये आपण घरगुती काळं तिखट दोन चमचे घालूया आणि एक चमचा धना पावडर घालूया. तेही चांगलं परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये जे आपण ऐंशी टक्के शिजलेलं अळणी मटण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची. इथे आपण मटणाबरोबरच एक वाटी अळणी पाणीही काढलेलं, त्याच्यामध्येच आता आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला हे पाणी आटेपर्यंत मटण शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झाली आहेत. आपलं मटणातील पाणी पूर्ण आटलेलं आहे, छान तेलही सुटले. या पाण्यामुळे जे मसाले आहेत आपले गरम मसाला आणि घरगुती काळं तिखट ते हे मटणामध्ये मुरलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला हे मटण एकदम कोरडं करून घ्यायचं आहे आणि याच्यावर बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची. अशा प्रकारे अतिशय चमचमीत असं सुक्कं मटण आणि एकदम भन्नाट असं स्वाद असणारं मटण रस्सा खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका.